अवलंबून असते. गरिबांचे सक्षमीकरण हा गेल्या दहा वर्षांच्या देशाच्या प्रगतीचा आणि प्रगतीचा पाया आहे. माझ्या सरकारने पहिल्यांदाच गरिबांना सरकार त्यांच्या सेवेत असल्याची जाणीव करून दिलेली आहे. कोरोनाच्या महामारीच्या कठीण काळात सरकारने ऐंशी कोटी लोकांना मोफत रेशन देण्यासाठी पंतप्रधान गरीब कल्याण अन्न योजना सुरू केलेली आहे. गरिबीतून बाहेर पडलेल्या कुटुंबांनाही या योजनेचा लाभ दिला जात आहे, जेणेकरून गरिबीच्या खाईत कोणी जाऊ नये. स्वच्छ भारत मिशनने गरिबांचा सन्मान आणि त्यांना आरोग्य हा राष्ट्रीय महत्त्वाचा विषय बनवलेला आहे. देशातील करोडो गरीब देशातील करोडो गरीब लोकांसाठी प्रथमच शौचालय बांधलेली आहेत. माननीय सदस्य, अनेकदा विरोधी मानसिकता आणि संकुचित स्वार्थामुळे लोकशाहीच्या मूळ आत्म्याला मोठ्या प्रमाणात तडे गेलेले आहेत. संसदीय प्रणाली तसेच राष्ट्राच्या विकासाच्या प्रवासावर त्यांचा परिणाम होतो. अनेक दशके चाललेल्या देशातील अस्थिर सरकाराच्या काळात अनेक सरकारे इच्छा असूनही सुधारणा आणू शकल्या नाहीत आणि महत्त्वाचे निर्णय घेऊ शकले नाहीत. भारतातील जनतेने आता आपल्याला निर्णायक जनादेशाने ही परिस्थिती बदललेली आहे. माननीय सदस्य, माझे सरकार या देशातील तरुणांना मोठे स्वप्न पाहण्यासाठी आणि ती स्वप्न साकार करण्यासाठी सक्षम वातावरण निर्माण करण्यासाठी कार्यरत आहे. गेल्या दहा वर्षात तरुणांना त्रास देणारा प्रत्येक अडथळा दूर झालेला आहे. पूर्वी तरुणांना प्रमाणपत्रे मिळवण्यासाठी धावपळ करावी लागत होती. आता त्यांचे स्वप्रमाणीकरण पुरेसे आहे. केंद्र सरकारच्या गट क आणि गट ड पदाच्या भरतीसाठी मुलाखती रद्द करण्यात आलेल्या आहेत. यापूर्वी भारतीय भाषांमध्ये शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांना अन्यायकारक परिस्थितीचा सामना करावा लागत होता. नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाच्या अंमलबजावणीमुळे हा अन्याय दूर करण्यात माझ्या सरकारला यश आलेले आहे.
माननीय सदस्य, भारतीय न्याय संहिता देशात पहिल्या जुलैपासून लागू करून होणार आहे. इंग्रजांच्या राजवटीत प्रजेला शिक्षा देण्याची मानसिकता होती. दुर्दैवाने गुलामगिरीच्या काळातील तीच दंडव्यवस्था स्वातंत्र्यानंतरही अनेक दशके सुरू राहिली. हे बदल बदलवण्याची चर्चा अनेक दशकांपासून खूप केली जात होती, पण माझ्या सरकारने ते करण्याचे धाडस दाखवले. आता शिक्षेपेक्षा न्यायाला प्राधान्य मिळेल, जे आपल्या राज्यघटनेचा राज्यघटनेमध्ये भावनेशी सुसंगत आहे. या नवीन कायद्यामुळे न्यायालयीन प्रक्रियेला गती मिळणार आहे. आज देश विविध पैलूंनी गुलामीच्या मानसिकतेतून मुक्त होताना त्या दिशेने टाकलेले हे मोठे पाऊल आहे. हीच आपल्या स्वातंत्र्य सैनिकांना खरी श्रद्धांजली आहे. माझ्या सरकारने नागरिकत्व दुरुस्त कायद्याअंतर्गत म्हणजे सी ए ए निर्वासितांना नागरिकत्व देण्यास सुरुवात केलेली आहे. फाळणीमुळे त्रस्त झालेल्या अनेक कुटुंबांना याद्वारे सन्मानपूर्वक जीवन मिळालेले आहे. ज्या कुटुंबांना नागरिकत्व दुरुस्ती कायद्याअंतर्गत C E A C A A नागरिकत्व देण्यात आलेले आहे त्यांच्या भविष्यासाठी मी शुभेच्छा देतो. माननीय सदस्य, एकविसाव्या शतकाच्या या तिसऱ्या दशकात जागतिक व्यवस्था, ग्लोबल ऑर्डर नवीन आकार घेत आहे. माझ्या सरकारच्या प्रयत्नांमुळे भारत एक विश्वबंधू म्हणून जगाला एक नवा विश्वास देत आहे. मानव केंद्रित दृष्टिकोनामुळे भारत आज कोणत्याही संकटात फर्स्ट रिस्पॉन्डर आणि ग्लोबल साऊथचा खंबीर आवाज बनलेला आहे. मानवतेचे रक्षण करण्यात भारत आघाडीवर आहे. मग ते कोरोनाचे संकट असो वा भूकंप असो वा युद्ध असो. इटलीमध्ये झालेले जी सेव्हन शिखर परिषदेत जग भारताकडे आता कोणत्या दृष्टिकोनातून पाहते हे स्पष्ट झालेले आहे. भारताने त्याच्या जी ट्वेंटी अध्यक्षपदाच्या काळात विविध मुद्द्यांवर जगात एकत्र आणलेले आहे. भारताच्या अध्यक्षपदाच्या काळात आफ्रिकन युनियनला जी ट्वेंटीचा स्थायी सदस्य बनवण्यात बनवण्यात आले. यामुळे आफ्रिका आणि संपूर्ण ग्लोबल साऊथचा आत्मविश्वास वाढलेला आहे. नेबरहुड फर्स्ट पॉलिसीचे पालन करून भारताने शेजारी देशांशी आपले संबंध बळकट केले. नऊ जून रोजी केंद्रीय मंत्रिमंडळाची शपथविधी समारंभात सात शेजारील देशांच्या नेत्यांचा सहभाग माझ्या सरकारचे हे प्राधान्य दर्शवते. भारत सबका साथ सबका विकास या भावनेने इंडो पॅसिफिक क्षेत्रातील देशांसोबतही सहकार्य वाढवत आहे. पूर्व आशिया असो वा मध्य पूर्व आणि युरोप, माझे सरकार कनेक्टिव्हिटीवर खूप भर देत आहे. भारताच्या दृष्टीनेच Bharat Middle East Europe Economics कॉरिडॉरला आकार देण्याची सुरुवात केली आहे. हा कॉरिडॉर एकविसाव्या शतकातील मोठा गेम चेंजर ठरेल. माननीय सदस्य, काही महिन्यात भारताला प्रजासत्ताक म्हणून पंच्याहत्तर वर्ष पूर्ण होणार आहेत. भारतीय राज्यघटनेने गेल्या दशकांमध्ये प्रत्येक आव्हानाला आणि प्रत्येक कसोटीला तोंड दिलेलं आहे. राज्यघटना तयार होताना देखील जगात अशा अनेक काही शक्ती होत्या ज्यांनी भारताचे भारताने अपयशी व्हावे अशी इच्छा होती. राज्यघटना लागू झाल्यानंतरही राज्यघटनेवर अनेक हल्ले झाले. आज सत्तावीस जून आहे. पंचवीस जून एकोणीसशे पंच्याहत्तर रोजी लागू करण्यात आलेली आणीबाणी हा राज्यघटनेवर थेट हल्ला करण्याचा सर्वात मोठा आणि काळोखाचा काळ होता. त्यानंतर संपूर्ण देशात हाहाकार माजला होता. परंतु प्रजासत्ताक परंपरा भारताच्या मुळात असल्याने अशा असंवैधानिक शक्तींवर देशाने विजय मिळवला. माझे सरकारही भारतीय राज्यघटनेला केवळ शासनाचे माध्यम मानत नाही, उलट आमची राज्यघटना जनतेच्या चेतनेचा भाग बनली पाहिजे यासाठी आम्ही प्रयत्न करीत आहोत. हाच उद्देश डोळ्यासमोर ठेवून माझ्या सरकारने सव्वीस नोव्हेंबर हा संविधान दिन म्हणून करण्यास सुरुवात केली आहे. आता भारताच्या त्या भागात जेथे कलम तीनशे सत्तर मुळे परिस्थिती वेगळी होती, त्या भागात म्हणजे आपल्या जम्मू काश्मीरमध्येही संविधान पूर्णपणे लागू झालेले आहे. माननीय सदस्य, राष्ट्राचे यश हे आपल्या जबाबदाऱ्या पार पाडण्याच्या प्रामाणिकपणावर ठरत असते. अठराव्या लोकसभेत अनेक नवीन सदस्य पहिल्यांदाच संसदीय व्यवस्थेचा भाग बनले आहेत. जुने सदस्यही नव्या उमेदीने परतले आहेत. तुम्हा सर्वांना माहित आहे की सध्याचा काळ भारतासाठी सर्व दृष्टीने अतिशय अनुकूल आहे. आगामी काही वर्षात भारत सरकार आणि संसदेने घेतलेले निर्णय आणि धोरणे याकडे संपूर्ण जगाचे लक्ष असेल.
या अनुकूल कालावधीत देशाला अधिक अधिक लाभ मिळेल याची खात्री करणे ही प्रत्येक संसद सदस्याची तसेच सरकारची जबाबदारी आहे. गेल्या दहा वर्षात झालेल्या सुधारणांमुळे आणि देशाचा जो नवा आत्मविश्वास निर्माण झालेला आहे त्यामुळे भारताला विकसित राष्ट्र बनवण्याची नवीन गती आपल्याला मिळालेली आहे. भारताला विकसित राष्ट्र बनवणे हा देशातील प्रत्येक नागरिकाचा संकल्प आणि महत्वाकांक्षा आहे, हे आपण सर्वांनी नेहमी लक्षात ठेवले पाहिजे. हा संकल्प साध्य करण्याच्या मार्गात कोणते अडथळे येणार नाहीत याची काळजी घेण्याची जबाबदारी आपल्या सर्वांची आहे. धोरणांना विरोध करणे आणि संसदेच्या कामात अडथळा आणणे या दोन वेगळ्या गोष्टी आहेत. जेव्हा संसदेचे कामकाज सुरळीतपणे चालते, जेव्हा जेथे निकोप विचारविनिमय होते, दूरगामी परिणाम असलेले निर्णय घेतले जातात, तेव्हा लोकांना सरकारवर नव्हे तर संपूर्ण व्यवस्थेवर विश्वास निर्माण होत असतो. त्यामुळे संसदेच्या प्रत्येक क्षणाचा पुरेपूर उपयोग करून जनहिताला प्राधान्य दिले जाईल असा मला विश्वास आहे. आपल्या वेदांमध्ये आपल्या ऋषीमुनींनी आपल्याला समानो मंत्र समितः समानी असा संदेश देऊन प्रेरणा दिलेली आहे. या मंत्राचा अर्थ होतो आपण एक समान विचार आणि ध्येय घेऊन एकत्र येऊन काम करतो असा आहे. हाच या संसदेचा प्राण आहे. त्यामुळे जेव्हा भारत तिसरी सर्वात मोठी अर्थव्यवस्था होईल तेव्हा तुम्हीही या यशाचे वाटेकरी व्हाल. दोन हजार सत्तेचाळीस मध्ये जेव्हा आपण विकसित भारत म्हणून स्वातंत्र्याचा शंभरावा वर्धापन दिन साजरा करू तेव्हा या पिढीलाही श्रेय मिळेल. आज आपल्या युवा पिढीमध्ये क्षमता आहे, आज आपल्या संकल्पामध्ये समर्पण आहे, आपल्या अशक्य वाटणारी कामगिरी या सर्व गोष्टी येणारे युग हे भारताचे युग असल्याची साक्ष देतात. हे दशक भारताचे दशक आहे आणि त्याचा प्रभाव पुढील हजारो वर्षांपर्यंत राहणार. आपण सर्वांनी मिळून आपल्या कर्तव्याप्रती पूर्ण निष्ठेने राष्ट्रीय संकल्प पूर्ण करण्यात तडफदारीने सहभागी घेऊया आणि आपल्याला आणि भारताला विकसित राष्ट्र बनवूया. तुम्हा सर्वांना हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.
जय श्रीराम. भारत माता की
जय. हाय फ्रेंड्स, आपण आहोत Nitin Modhave चॅनेलवर.
पुढील सूत्र आपले जिल्हाध्यक्ष नाना सूर्यवंशी यांच्याकडे देतो. धन्यवाद.
लाईव्ह आहोत. मोदी साहेबांची, नरेंद्र मोदी साहेबांनी
आज आपल्या या
काय काम केलं, लाईव्ह खास केला होता.
राष्ट्रपतींचे अभिभाषण,
राष्ट्रपतींचं हे.
त्याचबरोबर माननीय नरेंद्र मोदीजी हे तिसऱ्यांदा पंतप्रधान झाले म्हणून त्यांच्या अभिनंदनाचा प्रस्ताव आणि त्याचबरोबर महाराष्ट्र राज्याच्या अर्थसंकल्पाचं मुद्द्यांचं विवेचन व वाचन असा तीन महत्वाच्या गोष्टी या आपल्या सर्व कार्यकर्त्यांपर्यंत पोहोचाव्यात या उद्देशाने आज या सगळ्यांपर्यंत पोहोचाव्यात या उद्देशाने आज या सगळ्या विधानसभा क्षेत्रातील कार्यकर्त्यांसाठी ही बैठक आयोजित केली होती. आणि या बैठकीसाठी उपस्थित आपल्या सर्वांचे लाडके आमदार आदरणीय गणपतशेठ गायकवाड यांच्या सौभाग्यवती तर सुलभाताई गायकवाड, त्याचबरोबर जिल्ह्यातील माझे सहकारी जिल्ह्याचे उपाध्यक्ष अभिमन्यू शेठ गायकवाड, या मंडळाचे अध्यक्ष संजयजी मोरे, जिल्ह्यातील माझे सहकारी पांडुरंगजी भोसले, या मंडळाचे सरचिटणीस नितेशजी म्हात्रे, नगरसेविका इंदिराताई तरे, हेमलताताई पौशे, सविताताई देशमुख, त्याचबरोबरीने उपस्थित सर्वच पदाधिकारी, कार्यकर्ता आणि बंधू भगिनींना सर्वच पदाधिकारी, त्यामुळे सर्वांची नावं या ठिकाणी आपण घेतली असं आपण समजावं. आपल्या सर्वांना आता नितेश म्हात्रे यांनी जे काही वाचलं ते मन लावून किती लोकांनी ऐकलं?